वार्षिक राशी भविष्य. आज आपण मिथुन रास या राशीचक्रातील तिसरी रास जी आहे मिथुन रास, वायुतत्वाची पुरुष रास, बुद्धिमान, गुरुकृपा असलेली व बुध राशी स्वामी असलेली ही मिथुन रास याविषयी बघणार आहोत. मिथुन राशीच्या लोकांना लवकर कामे उरकायला आवडतात, हजरजबाबी असतात, चपळ, चंचल, उतावीळ व थोडी उथळ, पण बौद्धिक क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करणारी ही ज्ञानी रास आहे. मिथुन राशीचा राशीस्वामी बुध आहे आणि बुध म्हणजे बुद्धीशी रिलेटेड अशी जी कामं आहेत ती सगळी मिथुन राशीच्या लोकांच्या लवकर लक्षात येतात. कारण बुध, शुक्र व शनी हे मिथुन राशीचे उत्कर्ष करणारे ग्रह आहेत. दोन हजार सव्वीसच्या वर्षात शनी व नेपच्यून कार्यक्षेत्रात अचानक फेरबदल करतील. शनी दशमस्थानी स्वक्षेत्रात सामाजिक कार्यात अनेक लाभ, अधिकार प्राप्ती व जन्मभर लक्षात राहील असे काम शनी घडवून आणेल. म्हणजे एकूण दोन हजार सव्वीसचं हे जे वर्ष आहे ते शनी दशमस्थानात असल्यामुळे तुमच्या नोकरीच्या स्थानात तुम्हाला अधिकार प्राप्त होईल व शनीची तुमच्यावर कृपादृष्टी राहील. कारण शनी हा मिथुन राशीचा उत्कर्ष करणारा ग्रह आहे. त्याच्यासोबत बुध व शुक्र हे पण आहेत. भाग्येश शनीचा शुक्र व मंगळाशी ज्यावेळी संबंध येतो तेव्हा विपरीत राजयोग होऊन वेगवेगळ्या घटनांमध्ये लाभ होतात. आर्थिक, बौद्धिक, सामाजिक क्षेत्रात लाभ होतील. एप्रिल, मे, जून, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यात या गोष्टींचा जास्त अनुभव येईल. तुम्ही ज्या क्षेत्रात जाल तिथे तुमच्या संधीचे सोने होईल. तुमच्यासमोर संधी येताच तुम्ही त्या संधीचं सोनं कराल. कारण जो भाग्येश शनी आहे त्याचा शुक्र व मंगळाशी विपरीत राजयोग झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला आर्थिक शा व अधिकाराच्या क्षेत्रात तुम्हाला त्याचा लाभ होईल. गुरु वर्षभर मनाजोगे फळ देईल. आर्थिक लाभ होतील, तुमचं सेव्हिंग वाढेल, लग्नोच्छुकांची लग्ने जमतील. ज्यांना विवाह करायचा आहे व विवाहासाठी जे स्थळ पाहत आहेत त्यांचे विवाह जमतील. शनी गुरुमुळे चांगल्या कामात तुमचे भाग्य साथ देईल. शेतीची कामं, रखडलेली कामं जी असतील बागायताची कामं जी रखडलेली असतील ती पूर्ण होतील. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात कर्तव्यपूर्ती होईल. स्वतःला चांगल्या प्रकारे सिद्ध करून समाधान प्राप्तीचे योग येतील. नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यात तुम्ही जे जे काही हाती काम घेतलेलं आहे ते पूर्ण होईल. मार्च, एप्रिल व मे या महिन्यात तुमची कार्यक्षेत्रे वाढतील व त्याचा मोबदलाही उत्तम मिळेल. सुखी त्याच्या उच्च राशीत लाभस्थानी असल्यामुळे रवी रवी त्याच्या उच्च राशीत लाभस्थानी आहे, त्यामुळे पुरस्कार बक्षिसे मिळतील आणि विद्यार्थी वर्गाला नावलौकिक मिळेल, यश मिळेल. परदेशगमन, तीर्थयात्रा योग घडतील. आत्मविश्वास वाढेल. सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यात मात्र उतावीळपणे निर्णय घेऊ नका. काहींना आजारास सामोरे जावे लागेल, कारण तुम्ही सर्व बाबतीत जर संयम पाळला तर वरील घटना तुम्ही टाळू शकता. कुठलीही गोष्ट निर्णय घ्यायचा असेल तर ते उतावीळपणे न घेता विचार करून दोन तीन जणांचा सल्ला घेऊन मग तुम्ही ते करत जा. भाग्यस्थानातील राहू व पराक्रम स्थानातील केतू भाग्य व पराक्रमात तुमची वाढ करेल. तुमच्या सुखात वाढ होईल. जून जुलैतील रवी अहंकार, इगो <clears throat> वाढवतील. इतरांची मने दुखावतील. तुमचं बोलणं जरा रफली असलं तर त्यामुळे इतरांची मने दुखवतील. हर्षल तुमच्या राशीला बारावा असल्याने अनपेक्षित खर्चात वाढ होईल. मार्च एप्रिलमध्ये स स स्त्रियांपासून स्त्रियांपासून फसवणूक. अष्टमातील जो प्लुटो आहे त्यामुळे सुद्धा आरोग्यास तुम्ही जपावे. उत्तरार्धात धनलाभ, सरकारी नोकरीचे चान्सेस मिळतील. जे कोणी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत अशांना सरकारी नोकरीसुद्धा मिळेल. एकंदरीत मिथुन राशीच्या लोकांकडून अलौकिक कार्य होईल. ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्यावेळी त्यांनी संधीचे सोने करावे, कारण बुध, शुक्र, शनी हे तुमचे उत्कर्ष ग्रह आहेत व ते त्या त्या वेळेला तुमच्यासमोर संधी आणतील. त्या त्यावेळी तुम्ही त्या संधीचं चीज केलं पाहिजे, संधीचं सोनं केलं पाहिजे. फक्त हर्षल आणि प्लुटो बाराव्या स्थानात असल्यामुळे तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आरोग्याला जपावं लागेल. काहीही वाटेल तसं वागून चालणार नाही.
कारण शनी हा जो आहे हा तुमच्या भाग्यस्थानात आहे आणि त्यामुळे तो तुम्हाला सगळं काही मिळवून देईल. आता प्रत्येक महिन्यातील शुभ दिवस आपण पाहू. जानेवारी महिन्यात तीन, चार, सात, आठ, तीस, एकतीस ह्या ज्या तारखा आहेत या तुम्हाला शुभ दिवस आहेत. फेब्रुवारी तीन, चार, सव्वीस, सत्तावीस, मार्च महिन्यात पाच, सहा, तीस, एकतीस, एप्रिलमध्ये सहा, सात, सव्वीस, सत्तावीस, मेमध्ये तीन, चार, पाच, सहा, सात, पंचवीस, तीस, एकतीस, जून महिन्यात एक, दोन, तीन, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, जुलै महिन्यात एक, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, ऑगस्टमध्ये तीन, बावीस, तेवीस, चोवीस, तीस, एकतीस, सप्टेंबर एक, एकवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, ऑक्टोबर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, एकतीस, नोव्हेंबर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, डिसेंबर एकोणावीस, वीस, एकवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस हे दिवस.